Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुचरित्र पारायण जे आपण करत असतो तर त्याचं फलप्राप्ती ही अगणित राहत असते. गुरुचरित्र पारायणामधला किंवा गुरुचरित्र पारायणाचा प्रत्येक दिवस जो असतो ना तो आगळा वेगळा असतो, खूप मन प्रसन्न करणारा असतो. आता बघा, गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपण नुसते गुरुचरित्राचा एकावन्न आणि बावन्नावा अध्याय पठण केला, पण मन किती प्रसन्न झालं हे तुम्हाला पण जाणवलं असेल. त्याच पद्धतीने गुरुचरित्रातला प्रत्येक प्रत्येक एकोम एक अध्याय हा खूप महत्त्वाचा असतो आणि काही अध्याय पठण केल्याने आपल्याला फलप्राप्ती देखील मिळत असते. आणि त्यामधीलच एक अध्याय म्हणजेच कोणता, तर चौदावा अध्याय जो असतो तो आपण पठण करत असतो. चौदावा अध्याय हा मेरुमणी मानला जातो आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय पठण केल्याने आपल्या आयुष्यामधील बऱ्याचशा अडचणी या दूर होत असतात. अपातकालीन जे मृत्यू येत असतात किंवा ॲक्सिडेंट होतात, आत्महत्या होत होत असतात, त्यानंतर पितृदोष जे असतात ते, तसेच आपल्याला साडेसाती असेल ते सुद्धा, किंवा मंगळचा दोष असेल, कुठलेही दोष असू दे आपल्या कुंडलीमधले, हे दोष निवारण करायचे असतील आपल्याला तर नक्कीच आपल्या आपल्या घरामध्ये किंवा आपण चौदावा अध्याय जो असतो तो पठण करत असतो, बरोबर. पण चौदावा अध्याय पठण करत असताना सुद्धा बऱ्याच लोकांना अनुभव हा येत नाही. बरं, हा अनुभव का येत नाही हे कोणी बघत असतं का? तर नाही. फक्त आपल्याला कुणीतरी सांगितलेलं असतं की चौदावा आणि अठरावा अध्याय जो असतो हा आपल्याला वाचन करायचा आहे. हा वाचन केल्यानंतर बऱ्याचशा काही आपल्या आयुष्यामध्ये बदल घडतात किंवा पितृदोष जो असतो तो नाहीसा होत असतो. या गोष्टी ऐकून आपण काय करतो, सेवेला सुरुवात करत असतो. अगदी दररोजच्या दररोज किंवा गुरुवार येत असं गुरुवारच्या दिवशी आपण चौदावा अध्याय पठण करत असतो. तर आपण चौदावा अध्याय पठण करत असताना चूक नेमकी कुठे होते ते आपण आज बघणार आहोत. बघा, चौदावा अध्याय आपण जेव्हा आपण पठण करायला सुरुवात करत असतो, आता गुरुचरित्र ग्रंथ जो असतो तो म्हणजे आपल्यासाठी दिव्य असा ग्रंथ आहे महाराजांचा, दत्त महाराजांचा खूप सुंदर असा ग्रंथ आहे. त्याच पद्धतीने आपल्याजवळ चौदावा अध्याय जो असतो त्याची छोटासा ग्रंथ येत असतो आणि तो ग्रंथ आपण वाचन करायचा आहे. दररोजच्या दररोज आपण गुरुचरित्राचा जो ग्रंथ असतो मोठा तो काढायचा नाही, तर चौदावा अध्यायाचा सेपरेट असा छोटा ग्रंथ येतो तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपण सुरुवात करत असताना कुठल्याही गुरुवारी केलं तर चांगलं, अतिउत्तम, किंवा तुमचं मन झालं की मला आजपासून सुरुवात करायची आहे त्या दिवशी तुम्ही सुरुवात करा. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्यामुळे तुमचा प्रॉब्लेम बघा केव्हा काय कसं होणार आहे, सुतक विटाळ ते बघून तो काळ साधून आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि आपण सुरुवात करत असताना सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, या सेवेला तुम्ही संकल्प करायचा आहे पहिल्या दिवशी. बऱ्याच महिला संकल्प करत नाही, संकल्प करून ही सेवा करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अनु-, अनुभूती जी असते ती नक्कीच येईल.
तुम्हाला संकल्प करत असताना पहिल्या दिवशी संकल्प करावा, त्या दिवशी महाराजांना आपण सांगावं की कशासाठी तुम्ही संकल्प करत आहेत, काय करत आहे. मी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय या कामासाठी मी पठण करणार आहे. किती दिवसासाठी तुम्ही करत आहेत ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये सांगायचं आहे. एकवीस दिवस, एकावन्न दिवस किंवा एकशे आठ दिवस, तुमची इच्छा. या पद्धतीने तुम्ही सांगावं. अगदी घर तुम्हाला घ्यायचं आहे, कुठेतरी कागदांचं काम अडकलेलं आहे, कोणत्याही अडचणींवर तुम्ही हा अध्याय पठण करू शकतात. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यामधल्या ज्या अडचणी असतात ते पूर्णत्वाला नेण्यासाठी या अध्यायाचं पठण केलं जातं. कुठल्याही अडचणी असू द्या, आजारपण, अडचणी ज्या असतील ते तुम्ही या पद्धतीने संकल्प करावा. आणि आपण जेव्हा ब बसत असतो वाचन वाचन करण्यासाठी तेव्हा आपल्याला हा जो ग्रंथ असतो छोटा, हा घ्यावा, आपल्या समोर ठेवावा. ठेवल्यानंतर छोटंसं आसन आपण द्यावं. ज्या पद्धतीने गुरुचरित्र जो ग्रंथ असतो मोठा, त्याला जेवढी रिस्पेक्ट आपण देतो, आदर मनापासून, म्हणजे आपल्याला बघा तो ग्रंथ बघितल्यावर आपल्याला किती स्फूर्ती येते, त्या पद्धतीनेच हा छोटासा ग्रंथ जरी असला पण याचा आपण संकल्प करून आपण पारायण किंवा पठण करणार आहोत, बरोबर. तर त्याच पद्धतीने या ग्रंथाची सुद्धा एक वस्त्र घ्या. पठण करायच्या आधी आपण तो ग्रंथ ठेवावा त्या वस्त्रावरती, त्यांना अष्टगंध लावून पूजा करायची त्या ग्रंथाची, फुलं, धूप, दीप दाखवायचा आहे. नंतर नमस्कार करावा ग्रंथाला आणि हे केल्यानंतर आपण वाचनाला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने तुम्ही करायचे. वाचन झाल्यानंतर तुम्ही हा जो अध्याय असतो, सॉरी हा जो ग्रंथ असतो आपण ठेवून देऊ शकतो. आता हा पठण करत असताना तुम्हाला सांगेल, वेळ तुम्हाला चारच्या आधी पाळता आली तर अतिउत्तम. बारा ते साडेबारा सेवा आपल्याला करायची नाही. हा अध्याय पठण करत असताना चारच्या आधी केव्हाही तुम्ही वाचलं तर अतिउत्तम ठरत असतं. वेळ तुमचा एकच ठेवायचा. तुम्ही सकाळी सातला वाचणार आहे तर सातलाच वाचावं. तुम्ही सकाळी नऊला वाचणार असणार, नऊलाच तुम्हाला वाचन करायचं आहे. या पद्धतीने वेळ ठेवा. आणि फक्त सांगेल की ही चूक करू नका. दररोज आपल्याला तो छोटासा का ग्रंथ असेल ना काढून त्याची पूजा, आराधना, नमस्कार करावा आणि त्यानंतर आपण पठणाला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने आपण पठण केल्यानंतर तुम्हाला दृष्टांत येणारच येणार, तुम्हाला फलप्राप्तीही मिळणारच आहे. आता तुम्हाला बघा एकवीस दिवस अखंड सेवा म्हणायचं नाही, यथाशक्ती मी वाचणार आहे एकवीस दिवस हे सांगावं, कारण मध्ये बघा आपले एखाद दिवस गॅप झाला, काही अडचण आली, आपण वाचन करू नाही शकलो तर हे ठीक राहतं आपल्यासाठी. आणि परत सांगेल मासिक धर्म वगैरे तुम्हाला जर एकवीस दिवसाची सेवा करायची असेल तर मासिक धर्म वगैरे बघून घ्यावा, त्या पद्धतीने आपण पाचव्या किंवा सहाव्या दिवसापासून सुरुवात करू शकतो. आणि नंतर तुम्हाला अजून सांगेल बघा ही सेवा करत असताना जर जास्तीचे दिवस तुम्ही करणार असणार, एक्केचाळीस दिवस, एक्कावन्न दिवस करणार असणार, एकशे आठ दिवस, तर आपल्याला बघा मासिक धर्म येईल तेवढा काळ आपण स्किप करावा, त्यापुढे आपण सेवा कंटिन्यू करावी जरी संकल्पयुक्त असली तरी. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल सुतक आलं तेवढे दिवस स्किप करा, पुढे सेवा कंटिन्यू करा. आणि अजून एक सांगेल की यांना नियम वगैरे काय असतात का, कांदा लसूण वगैरे असा नियम असतो का या छोट्याशा ग्रंथाचा? म्हणजेच बघा आता हा छोटासा ग्रंथ आपण पठण करणार आहोत, मात्र गुरुचरित्राचा अध्याय तो आहे म्हणून याला नियम वगैरे असतात का? तर बघा या छोट्याशा अध्यायाला दररोज पठण करत असू याला नियम कोणते असतात? कांदा लसूण वगैरे वर्ज्य नाही, म्हणजे आपण वर्ज्य नाही केला तरी चालेल, दररोज खाल्ला तरी चालेल, फक्त मांसाहार हा टाळायचा आहे. कडेकोरपणे कटाक्षाने मांसाहार हा टाळावा. आपली जो जोपर्यंत सेवा होत नाही तोपर्यंत. तुमच्या घरातले खात असतील त्यांना खाऊ द्या, त्यांना जर तुम्ही बनवून देत असणार तर त्याआधी तुमची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. सेवा तुम्ही करून घ्या सकाळी लवकर लवकर आटपून आणि त्यानंतर त्यांना तुम्ही बनवून देऊ शकतात. पण जो सेवा करणार त्याने मांसाहार करायचा नाही, हा कटाक्षाने नियम पाळावा. ब्रह्मचर्याचा नियम नाही पाळला तरी चालेल. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. अजून तुम्हाला सांगेल परान्न जे असतं ते घेऊ नका, कारण परान्न घेतल्याने सुद्धा आपल्याला आपल्या सेवेचं फळ हे शंभर टक्के मिळत नाही, म्हणून हे लक्षात घ्या. आपण कधीही परान्न हे वर्ज्य करावं. ही संकल्पयुक्त सेवा जर तुम्हाला करायची असेल तर या पद्धतीने तुम्ही जेव्हा सेवा करत असणार तेव्हा नक्कीच तुम्हाला चौदावा अध्याय किंवा अठरावा असू द्या असू द्या अध्याय, जो कोणताही अध्याय तुम्ही करत असणार संकल्पयुक्त, त्या अध्यायाचं नक्कीच फलप्राप्ती ही तुम्हाला मिळतेच मिळते. पण काही नियम असतात, हे पाळून तुम्हाला हे अध्याय पठण करायचे असतात. आणि ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा ज्या पद्धतीने वाचन करतो तशाच पद्धतीने अगदी तुपाचा तेलाचा दिवा लावून मनातल्या मनात न वाचता आपल्या घरात आवाज येईल किंवा आपल्या कानावर तरी आवाज येईल एवढ्या आवाजात आपल्याला पठण करायचं आहे. या पद्धतीने आपण या ग्रंथाचं, छोट्याशा ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये करू शकतो. याने नक्कीच आपल्या घरात येणारे प्रॉब्लेम हे दूर होतील. आणि बऱ्याच महिला या बिना संकल्पयुक्त जर करत असणार तर ती चूक आत्ताच थांबवा आणि अशा पद्धतीने तुम्ही पारायण करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. चला, सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.